भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे आपल्या स्वामी समर्थ महाराजांचं वाक्य आहे आणि या वाक्याची प्रचिती अनेक भक्तांना आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, जर तुमच्या घरामध्ये महाराजांचा फोटो असेल, मूर्ती असेल तर ही एक गोष्ट तुम्हाला चुकूनही करायची नाही. महाराजांचा फोटो फक्त आणलाय, मूर्ती आणली आणि घरात ठेवून दिली म्हणजे सर्वस्व नसतं, तर त्या गोष्टींचा काही आपल्याला नियमही पाळावे लागतात. ते एक दोन नियम मी आजच्या या व्हिडिओमधून तुम्हाला सांगणार आहे. आपण मनोभावे महाराजांची पूजा करतो, त्यांच्यावरती विश्वास ठेवतो, श्रद्धेने त्यांची सेवा करतो. महाराज चांगल्या काळामध्ये जसे आपल्याला साथ देतात तसंच वाईट काळामध्ये सुद्धा ते आपल्याला कधीच सोडत नाहीत. कितीही मोठं संकट येऊ द्या, कितीही लहान संकट असू द्या आणि कितीही मोठ्यातली मोठी अडचण असू द्या, पण त्यातून अलगद बाहेर काढण्याचं काम महाराज आपल्याला करत असतात. त्याची झळ महाराज आपल्याला बसू देत नाही. आपल्या इच्छा पूर्ण महाराज करत असतात. महाराज हे आपल्या भक्तांवरती सदैव त्यांचा कृपाआशीर्वाद असतो, त्याच्या कुटुंबावरती कृपाआशीर्वाद असतो आणि आपल्याला आपल्या महाराजांची भक्तीसुद्धा श्रद्धेनेच केली पाहिजे. तर कोणत्या आहेत त्या गोष्टी हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. हॅलो, मी प्रियंका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी भक्त म्हटलं की आपण जवळपास असणाऱ्या स्वामी मठामध्ये, केंद्रामध्ये किंवा दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी जात असतो. त्याचप्रमाणे आपण आपल्या देवघरामध्ये सुद्धा स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती ठेवतो. आता अर्थातच स्वामी भक्त म्हटल्यावरती प्रत्येकाच्या घरामध्ये महाराजांचा फोटो किंवा मूर्ती ही असेलच आणि असायलाच हवी. आणि फक्त मूर्ती फोटो ठेवणं म्हणजे आपण स्वामी भक्त होतो असं नाही, तर त्याची आपल्याकडून दररोजच्या दररोज पूजाही झाली पाहिजे. आपण जशी इतर देवतांची दररोज पूजा करतो तसे आपण आपल्याला स्वामींची सुद्धा दररोजच्या दररोज देवपूजा करायची आहे. आता काही गोष्टी आपल्याला अशा आहेत की त्या चुकूनही करायच्या नाहीत. आत्तापर्यंत तुमच्याकडून झाल्या असतील तर ठीक आहे, पण इथून पुढे त्या होणार नाही आणि त्या बंद कशा होतील याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर सर्वात पहिलं म्हणजे काळी कपडे घालून आपल्याला सेवा करायची नसते. मग ती कुठल्याही देवांची असो, कुठल्याही देवांची सेवा करत असाल, नामस्मरण करत असाल, जप करत असाल, पूजा करत असाल, पारायण करत असाल, कुठले उपाय करत असाल, पण काळी कपडे तुम्हाला चुकूनही घालायची नाहीत आणि गुरुवारी तर आवर्जून घालायची नसतात. काळी कपडे ही फक्त कालभैरवनाथ देवाच्या पूजेमध्येच घातली जातात. इतर कुठल्याही देवी देवतांच्या पूजेमध्ये काळ्या रंगाचे कपडे घालून तुम्हाला पूजा करायची नसते. हा एक नियम सर्वांनी अंगी लावून घ्यायचा आहे. दुसरी गोष्ट, तुमच्या घरामध्ये महाराजांचा फोटो आहे, मूर्ती आहे, महाराजांना दररोजच्या दररोज सकाळ संध्याकाळ मुजरा करत चला. तर जसं आपण इतर देवांना हात जोडून नमस्कार करतो त्याचप्रमाणे स्वामींना मुजरा केला जातो. एक हात आपला पाठीमागे असतो आणि एक दुसऱ्या हाताच्या तीन बोटांची मुद्रा करून आपण नाक जमिनीला घासून महाराजांना मुजरा करत असतो.
आणि एक मंत्र म्हणत असतो. त्याप्रमाणे तुम्हाला जयघोष करत महाराजांना सकाळ संध्याकाळ, घराच्या बाहेर जाताना, घरात आल्यानंतर मुजरा करायचा आहे. आपल्या दिवसाची सुरुवातच महाराजांना मुजरा करून करायची आहे. तुम्ही अंघोळ झाली, पहिलं महाराजांना मुजरा करा आणि तुमच्या दिवसाची सुरुवात करा. तुम्ही रात्री झोपण्यापूर्वीसुद्धा महाराजांना मुजरा करा. तुम्ही आता बाहेर चाललेला आहात, महाराजांना प्रार्थना करा, मुजरा करा की महाराज मी या या कामासाठी बाहेर चाललेलो आहे, तर तुम्ही माझ्यासोबत चला, माझं ते काम निर्विघ्नपणे पूर्ण होऊ द्या, मला व्यवस्थित तिथे न्या, व्यवस्थित घरी आणा, अशी प्रार्थना करून तुम्ही महाराजांना सोबत घेऊन जाऊ शकता. जेवढं तुम्ही महाराजांना नतमस्तक व्हाल तेवढे महाराज तुमची साथी कधीच सोडणार नाही. आणि आपण महाराजांना जेवढं देतो ना त्याच्या दुपटीने तिपटीने महाराज आपल्याला देत असतात. आपल्याला महाराज आपण केलेल्या सेवेची प्रत्येक गोष्टीची परतफेड ही देतच असतात. त्यामुळे असं समजू नका की मी एवढी सेवा करते पण मला त्याची परतफेड मिळेल की नाही. तर कुठलीच गोष्ट महाराज स्वतःवर ठेवत नाही, त्याची परतफेड ही आपल्याला मिळाल्याशिवाय राहत नाही. दुसरी गोष्ट, तुम्ही कामावरून किंवा तुम्ही ज्या कामासाठी बाहेर गेला होतात आणि परत आल्यानंतर परत महाराजांना मुजरा करा. तुम्ही महाराजांना सांगू शकता की महाराज तुमच्यामुळे मी तिथपर्यंत सुखरूप गेले, माझं काम व्यवस्थित झालं आणि परत घरी आणलं, तुम्ही मला सुखरूपपणे परत घरी आणलं, त्याबद्दल तुम्ही महाराजांना धन्यवाद द्या. रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही बेडवर बसल्या बसल्या 2 मिनिटं महाराजांना हात जोडा, प्रार्थना करा की महाराज माझा आजचा दिवस असा असा गेला. महाराजांबरोबर बोलायला शिका की महाराज माझा आजचा सकाळी उठल्यापासूनचा दिवस असा गेला, माझ्या आयुष्यामध्ये आज किंवा माझ्या आजच्या दिवसामध्ये माझ्याबरोबर हे घडलं. मग ते काही सुखाचे प्रसंग असतात तर काही दुःखाचे प्रसंग असतात, पण सगळं काही महाराजांसोबत शेअर करायचं आहे. आपण काय करतो की आनंदाचे प्रसंग असेल, आनंदाचे क्षण असेल तर ते महाराजांसोबत शेअर करतो, पण जेव्हा दुःखाचे प्रसंग असतात तेव्हा ते शेअर करत नाही. असं न करता आपल्याला सुख दुःख सगळं काही महाराजांबरोबर वाटायचं आहे आणि धन्यवाद द्यायचा आहे की महाराज माझ्यासाठी आजचा दिवस असा असा गेला. मग भले तो दिवस दुःखाचा असेल तर महाराजांकडे प्रार्थना करायची आहे की याच्यापेक्षा उद्याचा दिवस माझ्यासाठी चांगला घेऊन या. अशा प्रकारे तुम्हाला धन्यवाद द्यायला शिकायचा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे काय, तर आपण जेव्हा स्वामींसमोर एखादी अगरबत्ती लावत असतो, सकाळी लावतो, संध्याकाळी लावतो, त्याची जी विभूती पडते म्हणजेच त्याची जी राख पडते ती जी आहे ती तुम्हाला तुमच्या कपाळाला लावायची आहे महाराजांचा आशीर्वाद म्हणून, गळ्याला लावायची आहे. आणि थोडीशी तुम्ही एका कागदामध्ये बांधून तुम्ही जेव्हा पण कुठे जाणार असाल तेव्हा तुमच्यासोबत ठेवा. यामुळे काय होतं तर जी काही येणारी संकट आहेत, अडचणी आहेत, दुःख आहे, त्रास आहेत, याचा सामना तुम्हाला करावा लागणार नाही, कारण साक्षात महाराज तुमच्यासोबत असणार आहेत. त्यामुळे ही जी विभूती आहे ती तुम्ही थोडी एका कागदामध्ये सतत तुमच्यासोबत ठेवू शकता, एक महाराजांचा आशीर्वाद म्हणून. तुमच्या घरामध्ये स्वामींचा फोटो किंवा मूर्ती असेल तर तुमच्याकडून दररोजच्या दररोज सकाळ संध्याकाळ महाराजांची सेवा झालीच पाहिजे. सकाळी तुम्ही महाराजांना मूर्ती असेल तर तुम्ही फक्त पाण्याने का होईना पण दररोजच्या दररोज महाराजांना स्नान घालू शकता आणि गुरुवारच्या दिवशी तुम्ही विधिवत पद्धतीने अभिषेक करा. फोटो असेल तर तो स्वच्छ पुसा, महाराजांना तुम्ही अष्टगंध लावा, अक्षता अर्पण करा, कुठलंही फूल असेल तर ते अर्पण करा, धूपदीप अगरबत्ती ओवाळा, महाराजांची आरती करा. 2 टाईम तुम्हाला का महाराजांना मुजरा करायचा आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराजांची नित्यसेवा चुकवायची नाही. आता नित्यसेवा म्हणजे काय, की अशी सेवा की ज्यामध्ये खंड पडू दिला जात नाही. फक्त मासिक पाळी असेल तेव्हा 5 दिवस खंड पडतो, पण तेव्हा आपली नामस्मरणची सेवा ही चालूच असते. महाराजांच्या सेवेला कुठलंही बंधन नाही, कुठेही कधीही आणि कशीही ही सेवा तुम्हाला करता येते. त्या सेवेमध्ये स्वामी चरित्र सारामृत हा जो अमृतासमान ग्रंथ आहे, या ग्रंथाचे दररोज 3 अध्याय पठण करणं, एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करणं आणि एक वेळेस तारक मंत्र म्हणणं. तसं तर 11 वेळेला तारक मंत्र आणि 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप केला पाहिजे. पण आपल्याला आत्ताच्या कलियुगामध्ये किंवा धक्काधक्कीच्या जीवनामध्ये आपल्याला एवढा वेळ मिळत नाही. पण ॲटलिस्ट तुम्ही एक माळ जप आणि एकदा तारक मंत्र आणि 3 स्वामी चरित्र सारामृतचे अध्याय एवढी सेवा तर तुम्ही नक्कीच करू शकता. प्लस नामस्मरण हे दिवसभरात तुम्हाला चालूच ठेवायचं आहे. तुम्ही कुठल्याही कामात असो, फक्त मनातल्या मनात तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ एवढं तर म्हणताच येईल. बघा, नामस्मरण इतकी प्रभावी सेवा कुठलीच नाही. तुम्ही काहीच करत नसाल आणि तुम्ही फक्त मुखामध्ये नाम घेत असाल, स्वामींचं नाव घेतलं तरीसुद्धा ती सेवा स्वामींपर्यंत पोहोचत असते. स्वामी म्हणतात, तुमच्या मुखामध्ये जर माझं नाव असेल तर मी तुम्हाला कधीच विसरणार नाही, तुमची साथ कधीच सोडणार नाही. त्यामुळे ही सेवा, नित्यसेवा तुम्हाला दररोजच्या दररोज करायचीच आहे. घरातल्या कुठल्याही एका व्यक्तीने का होईना पण ही नित्यसेवा केलीच पाहिजे. पुरुषांनी केली तरीही चालेल. उलट असं म्हटलं जातं की स्त्रियांपेक्षा पुरुषांनी केलेल्या सेवेचं फळ हे दुपटीने मिळत असतं. त्यामुळे तुमच्या घरातील पुरुषांनी सुद्धा ही सेवा केली तरीसुद्धा चालणार आहे आणि स्त्रीने केली तरीसुद्धा चालणार आहे. तुम्ही जितक्या मनोभावे स्वामींची सेवा कराल ना तेवढी तुम्हाला चांगली अनुभूती येणार आहे. बघा, आपण स्वामींची सेवा करत असताना सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे श्रद्धेने सेवा करणं, विश्वास ठेवणं, संयम ठेवणं आणि तुमचा भाव. तुम्ही किती काय काय देताय महाराजांना यापेक्षा स्वामी तुमचा भाव पाहतात, तुमची श्रद्धा पाहतात, तुम्ही महाराजांवर किती विश्वास ठेवताय आणि तुमचा संयम हे सगळ्या गोष्टी पाहत असतात. एखादं संकट आलं आणि तुम्ही कोलमडून पडला, महाराजांवरचा विश्वास तुम्ही तोडून टाकला तर इथे तुमची खरी महाराज परीक्षा घेत असतात की या भक्ताचा खरंच कुठल्याही परिस्थितीमध्ये माझ्यावरती विश्वास आहे का, संयम आहे का, आणि त्याच भक्तावरती महाराज आपली कृपा करत असतात. त्यामुळे कुठलीही सेवा करत असताना श्रद्धा ठेवा, भाव ठेवा, विश्वास आणि संयम ठेवा. मग बघा तुम्हाला कुठल्याही गोष्टीची अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. सर्वात शेवट मी तुम्हाला एवढंच सांगेल, जर तुम्हाला ह्यातलं काहीच होत नाही ना, तुम्ही सकाळी आणि संध्याकाळी महाराजांना मुजरा करा. बाहेर चाललाय, परत बाहेरून घरात आलाय, मुजरा करा. रात्री झोपण्यापूर्वी महाराजांना पूर्ण दिवसभरात घडलेल्या गोष्टी सांगा, त्याबद्दल त्यांना धन्यवाद द्या.
आपण काय करतो की जेव्हा आनंदाचे क्षण असतात ते महाराजांसोबत शेअर करत नाही, पण दुःखाचे क्षण आले की ते लगेच शेअर करतो. तर तुम्हाला आनंदाचे क्षण, दुःखाचे क्षण दोन्हीसुद्धा महाराजांना शेअर करायचे आहे आणि दोन्हीबद्दलही महाराजांना धन्यवाद द्यायचा आहे. एवढं तुम्ही करत चला, नामस्मरण करत चला, बघा तुमच्या आयुष्य इतकं बदलेन की तुम्हाला तुमच्या आयुष्यात काहीच मागण्याची गरज लागणार नाही. कारण महाराजांना माहिती असतं की प्रत्येकाला आपल्या आयुष्यात काय हवंय आणि आपल्याला ज्या गोष्टी हव्या आहेत त्या जर कधी कधी मिळत नसतील ना तर महाराजांवरती रागावू नका, कारण आपल्याला त्यापेक्षा सुद्धा चांगलं काहीतरी भेटणार असतं. आणि त्यामुळेच कधी कधी काय होतं की आपण एखादी इच्छा मागून सुद्धा ती इच्छा मिळत नाही, कारण त्या इच्छेपेक्षा सुद्धा काहीतरी चांगलं महाराज तुम्हाला देणार असतात. त्यामुळे महाराजांची सेवा मनोभावे करत चला, तुम्हाला अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. तर झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. Shri Swami Samarth, bless you all.